उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख. उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख. रिद्धी सिद्धीचा नायक सुखदायक भक्तासी.
सो हॅलो गाईज, मी विशाल आणि तुमचं पुन्हा एकदा सह स्वागत करत आहे विष्णू ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये.
उठा उठा.
आज गणपतीचा आठवा दिवस आहे आणि <clears throat> कालच आम्ही ratnagiri ला आलो, पण काल आम्ही येऊन डायरेक्ट झोपलो, थोडं धरणावर पण गेलो, पण ते दाखवलं नाही कारण म्हणजे म्हणत नव्हतं ब्लॉग करायचं. तर आता बोललो की ब्लॉग करायला पाहिजे आणि आम माझ्याबरोबर आलेला आहे स्वस्तिक, हा बघा. तर यंदा आम्ही बाईक राईड करून ना आलो, यंदा आम्ही ट्रेननीच आलो, तर म्हणून फोटो ब्लॉग तुम्हाला दिसला नसेल. आणि हे सगळं ह्याच्यामुळे झालं आहे बघा. हा आजारी होता आणि नाटकी चालूच आहे, नाटकी चालूच आहे याची अजूनही.
स्वतः गाडी काढायची नव्हती सांग. स्वतः गाडी काढायची नव्हती सांग ना ते.
हां, आणि माझी गाडी चालू नव्हती, मी बोललो की एका गाडीवरनं जाऊया, तर मी बोललो की तुझी तरी काढ, तर मोठेपणा माझी गाडी नाही, माझी गाडी ते आहे ते आहे. मी बोललो ठीक आहे चला जाऊन मग आपण ट्रेननीच जाऊ. तर ट्रेनचा प्रवास एकदम सुखमय होता, एकदम म्हणजे बसून झोपून असं आलेलो आहे. जाताना तिकीट नाही, जाताना राम भरोसे आम्ही बघू आता, पण जाता ते तेव्हाच्या तेव्हाच गोष्ट आहे, आत्ताची गोष्ट आहे. आता आम्ही चाललेलो आहे धरणावर. आता वाजले दीड आणि आता आता झोपून उठलेलो आहे. तर रात्री अडीचपर्यंत काल aarti झाली. तर आता आम्ही जातोय धरणावर, तर ते तुम्ही आता फुटेज बघालच. धरणावर आल्यानंतर गणपतीचं पण तुम्ही फुटेज बघाल आणि यावेळी काय देखावा केला, म्हणजे चलचित्र काय असणार आहे ते पण तुम्हाला दिसणार आहे. तर आत्ताच तुम्ही या ब्लॉगला सबस्क्राईब करा. आणि hirvagar बघा काय झालेलं आहे, पूर्णपणे hirvagar झालेलं आहे चुम्मा. तर चला म्हणजे जाव्या धरणावर.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं?
हे बघा, बघू शकता तुम्ही, मासे आले, गुदगुल्या गुदगुल्या गुदगुल्या, पूर्ण पूर्ण गुदगुल्या होतात, पण मजा येते एक. म्हणजे हे सुखसाठीच आम्ही कोकणात येतो, भले ते दोन दिवस असून दे, तीन दिवस असून दे, पण मजा येते फुल. तर मित्रांनो, पवन असं झालेलं आहे आणि आता आम्ही गणपतीचं दर्शन करेन, म्हणजे घरी जाऊन थोडं परत आंघोळ करून गणपतीचं दर्शन करीन. आणि काय चलचित्र असणार आहे यंदा ते तुम्हाला समजेलच. तर चला, सर्दी थोडी थोडी झालेली आहे कारण पाण्यात एवढ्या वेळा उड्या मारल्या, सर्दी आलेली आहे. तर चला आता काय चलचित्र असणार आहे ते तुम्ही बघालच. जास्त वेळ न घालवता पहिला घरी जाऊ, मस्त फ्रेश होऊ, परत गणपतीच्या घरी येऊ. तर चला.
नमस्कार मित्र हो, आपले सहर्ष स्वागत. लाड परिवार सादर करीत आहे सीता हरण.
भिक्षां देहि, भिक्षां देहि, भिक्षां देहि, भिक्षां देहि, भिक्षां देहि, भिक्षां देहि.
प्रणाम महात्मन.
कल्याण हो.
मुनिराज, मैं आपके लिए भोजन लाई हूँ, ये लीजिए।
ले आओ देवी,
कृपया आप ही को यहाँ आना होगा।
जो कुछ देना है यही ले आओ.
वास्तव में मेरे देवर मेरी सुरक्षा के लिए एक सीमा की रेखा खींच गए हैं और अपनी शपथ देकर कह गए हैं, मर्यादा की सीमा को त्याग कर बाहर न जाना, इसलिए मैं बाहर नहीं आ सकती। कृपा करके आप मेरी बात का बुरा न माने।
बस, बहुत हो चुका. तुम बार बार हमारा तिरस्कार कर रही हो. पहले हमें कुटिया के अंदर आने से रोक दिया और अब दूर से श्राप देते हैं कि वही सुवर्ण मृग अपने तीखे सींगों द्वारा तुम्हारे पति को।
नहीं नहीं, अब मुझे श्राप मत दीजिए, मैं वहीं आती हूँ। कौन हो तुम?
हमारा दास, वही लंकेश्वर रावण. हाँ, रावण.
धूर्त, इसी समय यहां से चले जाओ, नहीं तो मेरे पति एक ही बाण में तुम्हें तुम्हारी लंका सहित जला के भस्म कर। हट जाओ मेरे सामने से।
फिर से उस रेखा के अंदर जाना चाहती है.
स्त्री एक बार अपनी मर्यादा की रेखा से बाहर आ जाए, फिर उसका वापस जाना असंभव हो जाता है। सीते, अब तुम्हें रावण के हाथों कोई नहीं बचा सकता, इसलिए चुपचाप अपनी सम्मति से मेरे साथ चलो। सीते, चलो मेरे साथ।
मित्र हो, त्रेतायुगात रावणाने सीतेचे हरण केले होते आणि आजही या समाजात असे अनेक रावण आहेत जे महिलांवर, मुलींवर अत्याचार करतात. यांना कुठेतरी पूर्णविराम लागलाच पाहिजे. त्रेतायुगात रामाने सीतेला वाचविले, पण आज आपल्या महिलांना, मुलींना कोण वाचवणार? देशात अशा अनेक केसेस प्रलंबित आहेत, त्यांना न्याय कोण देणार? तर मित्र हो, आपणच आपल्या मुलींना, बहिणींना बळकट करूया, जेणेकरून त्या स्वतःची रक्षा स्वतः करतील आणि या रावणांचा वध करतील. धन्यवाद.
तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
बॅक बॅक साईडला ऑपरेटर बघा, भावेश ऑपरेटर आणि हा म्युझिक डायरेक्टर आले. आणि ही टाइमपास, नुसता टाइमपास हा हा नुसता टाइमपास आहे. आमच्या अनिकेत लाड यांचे डिसेंबरमध्ये लग्न ठरते, तर त्यांचे मनोगत ऐकूया की काय आहे लग्नानंतरची परिस्थिती त्यांची काय होणार आहे आणि काय नाही ते. तर अनिकेत लाड सांगा.
काय नाही, परिस्थिती काय नाही होणार, आहे तशीच असणार आहे.
आम पाटणा कोणतरी कमेंट मारत होतं, तुम्ही भांड्या घासणार आहेत, कपडे धुणार आहेत, पाणी आणणार आहे, हे सगळं तुमचं तुमच्या म्हणजे वाटेला ही कामं लागणार आहेत, तर त्याच्यावर तुमचं काय बोलणं आहे?
भांडी बिंडी नाही, काय नाही, काय भांडी बिंडी नाही, आम्ही पत्रावळीत जेवणार आहे, त्याच्यामुळे भांडी काय आमच्याकडे नसणार आहे.
हां, आणि कपडे तर काय पत्रावळीचे कपडे तर नाही, ते तर धुवायला तुम्हालाच लागणार आहे.
नाही, पण आम्ही कपडे तेच तेच घालणार आहे.
तुमचा काय मनोगत, हा कपडे धुणार की नाही? हा की नाही? <laughs> हा हा की नाही?
स्वस्तिक शिंदे, तुम्हाला काय वाटते, हा की नाही?
नाही बाबा, फिरव कॅमेरा.
नाही नाही, अरे बोल रे, बोलू शकतो, काय नाही. नाही, यांच्या हसण्यावरच समजते की कपडे धुते. तुला काय वाटते बाबू, हा की नाही?
नाही.
धुणार की नाही?
नाही.
धुणार बोल, धुणार शंभर धुणार ना, धुणार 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 ना.
नाही. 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 नाही.
बाकी आरतीला आहेत की नाही तुम्ही?
हो आहे. आरतीला मी रेग्युलर असतो.
हा, पण काल नव्हतात.
तुम्ही मुंबईकरच कधीतरी येता एक दोन दिवसासाठी.
हा, काल नव्हतात.
गणपती नांदला चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. रंजन गावाला गावाला गणपती नांदला चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. शिवशंकराला टोपे त्रिपुरासुरायचा टोपे शिवशंकराला टोपे पुत्र गणपती गणपती रण जायाला धावला रंजन गावाला गावाला गणपती नांदला चला पहाटे पहाटे देव केव्हाचा लागला. श्री गणेशा गौरीच्या तनया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया श्री गणेशा गौरीच्या तनया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया श्री गणेशा गौरीच्या तनया बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
जन्मोजन्मी करो तुझी सेवा, हे समागडे जन्मोजन्मी करो तुझी सेवा. अरे आले विघ्न दूर करा या गजानना देवा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. हे तुझ्या कृपेने तुझे नाव आम्ही काढतो देवा, आम्ही काढतो देवा. हे तीन बाळ आम्ही तुझी लेकरे सदा सुखी देवा.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे पिवळा चाफा पिवळी फुले त्यात गुंफिला तुला, पिवळा चाफा पिवळी फुले त्यात गुंफिला तुला. हे पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. हे
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
अरे दुधात सारखा पाण्यात सारखा गणोबा सारखा देव नाही. पाण्यात सारखा गणोबा सारखा देव नाही. दुधात सारखा पाण्यात सारखा गणोबा सारखा देव नाही. अरे गणोबा सारखा देव नाही. गणोबा सारखा देव नाही. भंडारवाडीने पत्र पाठविले होंदळ गावाला. अरे भंडारवाडीने पत्र पाठविले होंदळ गावाला. हे पत्र वाचले
उपेक्षिऊ नको गुणवंता अनंता रघुनायका मागणेचे आता. मोर्या मोर्या मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझा.
ये इधर गेम खेलते हैं मिली militia one v one Ojas Lad versus.
अरे थांब लाक्या, काय करतोय? दे यार, मला कंटाळा.
बोला, तुम्हाला इकडे हर हरून कसं वाटतं?
ॲक्च्युली गेम आम्ही I T आयमध्ये खेळायचो आणि I T आयपासून जी प्रॅक्टिस सुटली आणि आत्ता मी जस्ट जॉईन केला आणि हे लोक नेहमी खेळतात. तर कसं आहे, तर नेहमी खेळणाऱ्यांचा हात बसलेला असतो. तरी पण मी चांगल्या स्कोरने हरवलेलं आहे. तर नाही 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 एक एक एकच मिनिट, त्याच्याकडे कॅमेरा फिरवा, त्यांना विचारा त्याचे.
नाही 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 मग मी त्यांच्याकडे पण कॅमेरा फिरवतो.
हां,
अहो, I T I पासून तुम्ही पण धुताय म्हणून त्याच्यात काय फरक झालाय का?
अहो तर रोजच धुतोय ना, तुम्ही पण का तुम्ही पण नाही, तुम्ही तर रोज धुताय, मी पण धुतोय, पण ते त्याच्यात काय आपला फरक नाही.
हा, मग तुम्ही धुवायचा ना. हा मग हं.
हे धुण्याचं वेगळं आणि गेम खेळण्याचं वेगळं असेल तर तुम्हाला नाही कळणार आहे. तर तुम्ही कॅमेऱ्याच्या मागे उभा मंगेशा, तुम्ही तेच करा, बाकी पुढे येऊ येऊ नका. तुम्ही तुम्ही फक्त दगडा दगडा वाजवतच बसा. आणि यांचे प्रत्येक
आम्ही वाजवतो ना ते आम्ही नीट तरी वाजवतो, समजलं ना?
केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे, उलटून रात गेली, केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, मिटले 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 चुकून डोळे.
तर चला आता मंडळी, आता विसर्जनाचा टाईम झालेला आहे आणि गणपतीला खाली आणलेला आहे, म्हणजे चौरंगावरच्या इथे बसवलेलं आहे आणि आता मिरवणूक निघायलाच थोड्याच वेळात. तर <laughs> म्हणजे भाविक झालं, म्हणजे शब्द फुटत नाही आता. थोडं चांगलं म्हणजे मजा पण येते आणि थोडं दुःख पण होतं आहे की आता गणपती चालले आहेत एक वर्षानी, परत आता एक वर्षाची वाट बघायची आहे गणपतीची. तर जाऊया आम्ही आता विसर्जनाला, तिकडे उपस्थिती दाखवूया आणि तुम्हाला पण दाखवतो की kokanatleganpati visarjan कसं असेल. तर चला जाऊया.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. जाहले भजन. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी.
तुला पाहता पाहता दिवस कसे निघून गेले समजले सुद्धा नाही. बस बाप्पा, तू जाताना काही मागणार नाही, कारण तू न मागता सुद्धा मला भरपूर दिलं. फक्त संकटे जी माझ्या वाटेला येतात त्या संकटांना सामोरे जाण्याची शक्ती दे.
चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.
मला माहिती आहे बाप्पा, या संकटांमागे तुझाच काहीतरी हात असेल, कारण तुझ्या भक्ताला तुला मोठा होताना पाहायचं आहे. मला माफ कर बाप्पा, मला माहिती आहे जीवनाच्या वाटेवर चालताना कुठेतरी मी चुकतोय, त्या चुकीला सुधरवण्याची मला एक संधी दे बाप्पा.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
आणि काळजी घे स्वतःची. आता पुढच्या वर्षी भेटू. ganpatibappa Morya. पुढच्या वर्षी लवकर या.
वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. जाहले भजन.
ये जीवन है, इस जीवन का ये है इस जीवन का यही है, यही है, यही है रंग रूप, थोड़े गम है, थोड़ी खुशियाँ, थोड़े गम है, थोड़ी खुशियाँ, यही है, यही है, यही है छाव धूप, ये जीवन है।